श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत एक स्वामींची बोधकथा. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करावं. आज आपण पाहणार आहोत स्वामी महाराजांबद्दल एक बोधकथा. आपले विचार आणि आपलं अंतःकरण कसं पाहिजे याबद्दल आपण एक बोधकथा ऐकणार आहोत. आता ही बोधकथा अशी आहे, यातनं आपण काय शिकायचं, काय घ्यायचं हे प्रत्येकाने प्रत्येकाच्या नजरेतनं पहा. मी तर सांगतोच, महाराज सांगतीलच, पण कसं वागायचं, आपलं अंतःकरण कसं पाहिजे, स्वामी सेवा करताना, दत्त सेवा करताना आपलं अंतःकरण आणि आपलं मन, बाह्यरूप आणि अंतर्मन हे कसं पाहिजे हे या बोधकथेतनं आपल्याला शिकायला मिळेल. तर बोधकथा आपण सुरुवात करू. बोधकथा कशी आहे बघा. एकदा काय होतं, महाराज त्यांच्या स्थानावर बसलेले असतात, ध्यान लावून बसलेले असतात. एक दिवस दोन भक्त महाराजांकडे येतात आणि महाराजांना म्हणतात, महाराज आम्ही तीर्थयात्रेला चाललेलो आहे. कुठं चाललोय? तीर्थयात्रा. महाराज म्हणतात ठीक आहे. तर तीर्थयात्रा जशी आपली काशी का काशीला वगैरे जातात, चारधाम यात्रा करतात, तसे ते यात्रेला चाललेले असतात दर्शनाला. महाराज म्हणतात ठीक आहे, एक काम करा म्हणे, नारळ घेऊन जा एक. तर महाराज एक नारळ त्यांना देतात, म्हणे हा नारळ घ्या आणि हा नारळ घेऊन जा. मग ते म्हणतात आम्ही या नारळाचं करू काय? मग महाराज म्हणतात हा नारळ जिथं जिथे तुम्ही स्नान कराल, तीर्थ तीर्थक्षेत्राला जाल, ज्या ज्या तीर्थक्षेत्राला जाल त्या त्या तीर्थक्षेत्रामध्ये जिथे ते स्नान कराल तिथे तिथे या नारळाला स्नान घाला, तिथे तिथे या नारळाला स्नान घाला. ते म्हणतात ठीक आहे महाराज. मग ते जातात, एक आठ दहा दिवसांनी परत येतात. ज्या ज्या तीर्थक्षेत्री ते स्नान करतात त्या स्नान त्यांच्या स्नानाबरोबर त्या नारळालाही स्नान घालतात प्रत्येक ठिकाणी. महाराजांकडे येतात आठ दहा दिवसांनी. महाराज म्हणे आमची तीर्थयात्रा पूर्ण झाली, सफल झाली, तुमच्या कृपेने पूर्ण झाली, कुठलं विघ्न नाही आलं, काही नाही आलं, तुमच्या कृपेने पूर्ण झाली आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे या नारळाला आम्ही प्रत्येक तीर्थक्षेत्राला जिथे गेलो तिथे प्रत्येक तीर्थक्षेत्रावर या नारळाला स्नान घातले.
महाराज म्हणतात ठीक आहे, आणतो नारळ इकडे म्हणतात. मग नारळ महाराजांकडे ते देतात. तिथल्या एक सेवेकरी ताई असतात, तर सेवेकरी ताईंना ते सांगतात, महाराज सांगतात की एक काम कर, याचा प्रसाद बनव. काय कर, याचा प्रसाद बनव. मग त्याचं नारळाच्या वड्या कर किंवा काहीतरी कर असं असेल तर त्या प्रसाद बनवतात. जेव्हा प्रसाद बनवून होतो, महाराज काही प्रसाद घेत नाही, सगळ्यांना देतात. महाराजांची शिकवण असते ती, की त्यातनं महाराजांना लोकांना शिकवायचं असतं की तुमचं अंतःकरण कसं पाहिजे, तुमचे विचार कसे पाहिजेत. तर महाराज सगळ्यांना म्हणतात खावा प्रसाद. तर ते दोघं जण जे तीर्थक्षेत्रावरनं आले ते प्रसाद खातात, बाकीचे खातात. तर ते नारळ जो आहे तो टाकलेला जो नारळ असतो प्रसाद बनवलेला, तर प्रसाद नारळ खवट निघतो आतमधनं, म्हणजे खराब निघतो. आणि ते त्या त्या ताईंना माहीत नसतं. त्या ताई प्रसाद करतात, सगळं करतात. जेव्हा ते प्रसाद खातात, ज्या वड्या असतील काय असेल, त्या नारळापासून बनलेला जो प्रसाद असेल ते खातात, तेव्हा त्यांची तोंड वाकडी होतात. तेव्हा म्हणतात अरे खूपच महाराज खूपच खराब लागतोय हा प्रसाद, प्रसाद खूपच खराब लागतोय, असं का, असं का? तेव्हा महाराज म्हणतात अरे म्हणे तुम्ही कितीही तीर्थक्षेत्र करा, काय करा, कितीही तीर्थक्षेत्र करा. आता नारळ एवढ्या तीर्थक्षेत्रात फिरून आला, नारळाला एवढ्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन स्नान घातलं तरी आतून नारळ कसा निघाला, खराब निघाला. याचाच अर्थ तुम्ही कितीही तीर्थक्षेत्र करा, कितीही स्नान करा तीर्थक्षेत्रामध्ये, पण तुमचं अंतःकरण हे कसं आहे हे महाराज बघत असतात. दुनियेला दिखावा हा दुनियेसाठी असतो. महाराज काय बघतात, बाह्यरूप कधीच महाराज बघत नाही. आपलं बाह्यरूप महाराज कधीच बघत नाही. तुम्ही कितीही छान कपडे घाला, छान नट्टापट्टा करा, कसंही करा आणि इकडे देवाचं नामस्मरण, तसं काही नाही. दुसऱ्याची निंदा ही पहिले कमी केली पाहिजे. हा यातनं बोध की तुम्ही स्वतः कसे आहात हे फक्त महाराजांनाच माहिती आहे, दत्त महाराज स्वामी महाराज यांनाच माहिती आहे. तुम्ही अंतःकरण तुमचं कसं आहे, मनाने शुद्ध राहा, बाहेरून शुद्ध तेही पाहिजेच, बाहेरून शुद्ध पाहिजेच, पण जास्त करून मन शुद्ध पाहिजे माणसाचं. मन शुद्ध नसेल आणि बाहेरनं तुम्ही जर कोणाला नावं ठेवली तर त्याचा काहीही उपयोग नाही. तुम्ही ज्या काही सेवा करताय, जे काही नामस्मरण करताय, महाराजांचं नामस्मरण करताय, तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करताय आणि दुसऱ्याला नावं ठेवताय, तुमचं अंतःकरण शुद्ध नाहीये, त्याचा काही उपयोग होत नाही. उलटी बाजू अशी होते की तुम्ही इकडे नामस्मरण करा, सेवा करा, साधना करा आणि दुसऱ्याला नावं ठेवा, तर ती तुमची साधना जी आहे, ती सेवा जी आहे ती त्या व्यक्तीला पोचत असते आणि त्याचे दोष गुण ते आपल्यापर्यंत येत असतात. मग बरेच लोक म्हणतात आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढी साधना करतो, मग आमचं कसं काही चांगलं होत नाही. ते कारण तेच आहे. इकडे पुस्तकं वाचायची मोठमोठाली, इकडे जप करायचा आणि दुसऱ्यांना नावं ठेवायची. आपलं मन शुद्ध ठेवा, आपली नजर, आपली वाणी, आपले विचार हे कधी पण शुद्ध ठेवायचे. महाराजांच्या आज्ञेत आज्ञा मिळून राहायचं. महाराज सहजा कोणाला सहजासहजी कोणाला जवळ करत नाहीत. आपली लायकी पण नाहीये जवळ महाराजांच्या जाण्याची, लक्षात घ्या. महाराजांनी आपल्या जवळ केलेलं आहे. दत्त महाराज असू देत, स्वामी महाराज असू दे, एकच तत्व आहे ते. त्यामुळे त्यांच्या जवळ जाण्याची आपली लायकीही नाहीये. अशा वेळेला जर आपण महाराजांना सांभाळून आपण महाराजांच्या इच्छेत इच्छेत मिळून राहिलं तर महाराज आपल्या बरोबर राहणार आहे. ना की तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंताय, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करताय, कसं काही बोलताय, इकडे सेवा करायची इकडे बोलायचं, इकडे सेवा करायची, मग काही उपयोग होत नाही त्या सेवेचा. आणि नंतर मग म्हणायचं आमचं काहीच चांगलं होत नाही. हे असं आहे. त्यासाठी त्या नारळाप्रमाणे आपल्याला बनायचंय का? नाही. त्याला बनायचं कसं आहे? नितळ पाण्यासारखं आपलं मन स्वच्छ पाहिजे. जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये डुबकी मारता तेव्हा पाणी कसं असतं? शांत नितळ असतं. सागर कसा असतो? नितळ असतो, एकदम स्वच्छ. तसं आपल्याला पाण्यासारखं आपलं मन स्वच्छ बनवायचंय. आपले घाणेरडे विचार पहिले बाहेर काढा, आपले दोष बाहेर काढा. त्यासाठी सेवा व्यवस्थित करा, कुणाबद्दल जास्त निंदा करू नका आणि मनात वाईट विचार कुठले आणायचे नाही. जप जास्त ठेवायचा, नामस्मरणाला खूप महत्व आहे. आता सध्या नवरात्र चालू आहे, देवी आईचा जप जास्तीत जास्त करा. रोज सकाळ संध्याकाळ जय जयकार घ्या देवी आईचा. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. हा जय जयकार रोज सकाळ संध्याकाळ घ्यायचा. मन कसं प्रसन्न होतं बघा, मोठमोठ्यांनी घ्यायचा सकाळ संध्याकाळ. आरती करायची देवी आईची, नैवेद्य दाखवायचा रोज सकाळ संध्याकाळ, ज जय जयकार घ्यायचा देवी आईचा. तुम्ही जेवढं महाराजांची स्तुती कराल तेवढे महाराज तुम्हाला सांभाळतील. महाराज प्रत्येक ठिकाणी आहे. आता मी जे बोलतोय महाराज माझ्यासोबत आहे. महाराज आज्ञा केल्याशिवाय पुढे जात नाही. महाराज सगळे करून घेतात. माझी लायकी नाही, मी काही करत नाही.
त्यामुळे नारळ नारळासारखं आतून कड वरतून कडक, आतून नारळ कसा असतो, दिसायला पाणी असतं, छान असतो, खोबरं कडक हे असतं, गोड असतं. तसं आपलं मन बनलं पाहिजे. तीर्थक्षेत्री जाऊन डुबक्या मारून काही होत नाही, नामस्मरण करा. तीर्थक्षेत्री जायचं आणि दुसऱ्याला नावं ठेवायची, काय त्या तीर्थक्षेत्री जाण्याचा उपयोग आहे? काही उपयोग नाही. नामस्मरण करा. आयुष्याचा शेवट दत्त महाराज आहे, लक्षात ठेवा. दत्त महाराज शेवट आहे. त्यामुळे नामस्मरण दत्त महाराजांचं करा, स्वामी महाराजांचं करा, तुमच्या इष्टदेवतेचं करा. असं नाही म्हणत की महाराजांचंच करा म्हणून, तुम्हाला जे योग्य वाटेल त्यांचं करा. झालेली सेवा महाराजांचरणी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.